नमस्कार मित्रांनो, चित्रपट विश्व, मराठी मनोरंजन विश्व व रंगभूमीवर अधिराज्य गाजवणारा सुप्रसिद्ध अभिनेत्याने नुकताच या जगाचा निरोप घेतलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ते व्यक्तिमत्व. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तरुण तुर्क म्हातारे अर्क या गाजलेल्या विनोदी नाटकातील प्रोफेसर बारटक्के यांच्या भूमिकेमुळे जनमानसात विलक्षण लोकप्रियता मिळवलेले ज्येष्ठ अभिनेते व नाटककार साहित्यिक madhukar toradmal यांचं दुःखद निधन झालेलं आहे. मराठी नाट्य व चित्रपटसृष्टीत तोरडमल यांना आदराने मामा असे संबोधले जायचे. अभिनेते असण्याबरोबरच उत्तम मराठी लेखक, अनुवादक, नाट्यलेखक, निर्माते, दिग्दर्शक, संस्थाचालक असे विविध पैलू त्यांच्या व्यक्तिमत्वात होते. मराठी रंगभूमी साहित्याला कसदार वळण देण्यात तोरडमल यांचा मोलाचा हातभार आहे. त्यांच्या ज्येष्ठ कन्या शर्मिला माहूरकर यांनी सांगितले की माझे वडील madhukar toradmal यांच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या होत्या. त्यांना गेले 22 दिवस एशियन हार्ट इन्स्टिट्यूट रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्यांच्यावर डायलिसिस करण्यात आला होता, मात्र कोणताही गुण येत नव्हता. आजारी असताना अगदी शेवटच्या दिवसात त्यांना पुन्हा आपले वांद्रे येथील साहित्य सहवासमधील घरी जाण्याची ओढ लागली होती. तसे त्यांनी बोलून देखील दाखवलं होतं. madhukar toradmal यांनी सौभाग्य, मृगतृष्ण, म्हातारं बाई गर्क, चाफा बोलेना, घरात फुलला पारिजात, गोष्ट जन्मांतरीची, गुड बाय डॉक्टर, अखेरचा सवाल, बैमान, तृणानुबंध, किनारा, गगनभेदी, गाठ आहे माझ्याशी, गुलमोहर, झुंज, भोवरा, मगरमिठी अनेक नाटकात तर ज्योतिबाचा नवस, सिंहासन, बाळा गाऊ कशी अंगाई, आपली माणसं, आत्मविश्वास, शाब्बास सुनबाई अशा अनेक मराठी चित्रपटात विविध भूमिका साकारलेल्या आहे. मित्रांनो, tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते मधुकरराव तोरडमल यांना भावपूर्ण श्रद्धांजली.